नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात खंडाळा येथील भैरवनाथ ज्येष्ठ नागरिक संघाच्या वर्धापन दिनाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, एक आणि दोन मार्कर मंजिल, एम जी रोड, रेल्वे स्टेशनजवळ, लोणावळा.
खंडाळा येथील भैरवनाथ ज्येष्ठ नागरिक संघाच्या वर्धापन दिनानिमित्त सामाजिक कार्यकर्ते गिरीश पारख यांना समाजभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. भैरवनाथ ज्येष्ठ नागरिक संघ खंडाळाच्या वर्धापन दिनी समाजात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना गौरविण्यात आले. समाजसेवक गिरीश धनराज पारख यांना समाजभूषण पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. तर सर्पमित्र गणेश नरेंद्र वाडकर यांना तसेच अशोक मावकर, तारामती किसन शिर्के यांना प्रेरणा पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. खंडाळा येथील आंबेडकर स्मृती येथे झालेल्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी लोणाचे माजी उपनगराध्यक्ष धीरूभाई कल्याणजी उपस्थित होते. यावेळी माजी नगरसेवक विजय सिनकर, माजी नगरसेविका पूजा गायकवाड, रचना सिनकर, माजी राष्ट्रवादी शहराध्यक्ष जीवन गायकवाड, लोणावळा ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष पांडुरंग तिखे तसेच खजिनदार गोरख चौधरी, उपाध्यक्षा मृदुला पाटील, रश्मी सिरस्कर व इतर ज्येष्ठ नागरिक यावेळी आवर्जून उपस्थित होते.
आज एक विशेष असा दिवस आहे की मला इतके एकशे एकावन्न पुरस्कार भेटले ठिकठिकाणी, भारतात वेगवेगळ्या ठिकाणी आणि भरपूर हे केलं. पण आजच्यासारखं जसं ते सांगितलं की आपल्या घरात किंवा आपल्या गावात पुरस्कार भेटतो आणि त्याच्यात पण म्हणजे गावातही मला भेटले, पण इतके श्रेष्ठ नागरिकांच्या बरोबर म्हणजे आता काहींनी मला लहानपणी पण पाहिलं असेल, व्ही पी एस शाळेत किंवा बाकी कार्यकर्ता, Lions Club, Rotary Club, Lions Club किंवा दुसरे ठिकठिकाणी पाहिले. आणि बरेचसे असे आपल्या इथे आहे की ज्यांना मी बरेच वर्षापासून ओळखतो, चेहरा नाव ध्यानात राहत नाही पण चेहऱ्यानी. तर देव कधी कधी असं देतो, म्हणजे मला देवानी भरपूर दिलेले, म्हणजे जीवनात दुःख काय हे मी पाहिलं नाही, फक्त कष्ट पडलं, कष्ट पडलं ते फक्त आपले चुकीमुळे. आपल्याला असं म्हणतंय की आपण पाय तेवढेच पसरावे जिथलं अंथरूण आहे, पण कधी कधी आपण त्याच्याहून जास्त हे केलं की पुढे जाऊन कधी कधी कष्ट होतं.
तर काय करावं अशा प्रकारची एक आपल्या मनामध्ये फार उत्सुकता असते की आता मी पुढं दोन वर्षांनी रिटायर होणार आहे, तीन वर्षानंतर रिटायर होणार आहे, त्यानंतर मी काय केलं पाहिजे किंवा काय करायला पाहिजे.
अशा काही मनामध्ये आपल्या शंका निर्माण होत असतात. मी एक दोन तीन उदाहरणं आपल्याला देईल. औंधमध्ये एक ज्येष्ठ नागरिक संघ आहे, चिंचवडमध्ये एक ज्येष्ठ नागरिक संघ आहे. दोघं मित्र प्राध्यापक रिटायर्ड झाले. रिटायर्ड झाल्यानंतर करायचं काय, चिंचवडमध्ये एक गोशाळा आहे. त्या गोशाळेमध्ये असणाऱ्या गायींना रोज पाला लागतो. मंडईमध्ये जायचा आणि पाला गोळा करायचा आणि त्या गोशाळेला आणून द्यायचा. अशा प्रकारचा उपक्रम गेले पंधरा वर्ष ते रोज करत आहे. दुसऱ्या दोघ्या प्राध्यापकांचं मी उदाहरण देईल. रिटायर्ड झाल्यानंतर कुठेतरी कोकणामध्ये आपली छोटीशी जागा आहे, त्या ठिकाणी जाऊन शाळा सुरू केली. आज त्या शाळेच्या ठिकाणी महाविद्यालय उभं राहिलं, ज्युनियर कॉलेज सुरू झालं. गेले पंधरा वर्ष अव्याहतपणे ती संस्था चालवत आहे.
सर्वात पहिलं या सर्व कार्यक्रमाला कार्यक्रमाची सुरुवात जशी झाली तर आमच्या सर्व भगिनीने स्वागत गीत इथे सादर केलं आणि अतिशय सुंदर, अतिशय अप्रतिम स्वागत गीत सर्व भगिनीने साजरा केलं. माझी विनंती आहे, जे सर्व होते इथे त्यांनी आपल्या जाग्यावर उभं राहायचं आहे.
एक विनंती सर्व ज्येष्ठांना मी करतो की प्रत्येकाने आपल्या आजूबाजूला कोण समजा मयत झालाय तर नेत्रदान, देहदानाचा प्रयत्न नक्की करावा. ते सुद्धा एक सामाजिक काम आहे. मी आता झालेलं आहे की मग बाकीच्यांना त्याचा फायदा होऊ शकतो. इथं एवढं सांगून मी माझा.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.